नमस्कार, आम्ही सर्व भारतीय किसान संघाचे कार्यकर्ते आज इथे जमलेला जमलेलो आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतांमधून वायरी, मोटर, झटका मशीन या चोरीला जात आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या, पण त्याच्यावर पोलीस प्रशासन काही ॲक्शन घ्यायला तयार नाही. काही लोकांनी एफ आय आर पण नोंदवलेली आहे, तरी पण त्याच्याविषयी पुढे कार्यवाही काही झालेली नाही. आता इथे जवळपास वाडी, नवीदाबाडी, नेरी, लोंढरी, नांद्रा प्रलो, गारखेडा, वाकी या सर्व गावातून जे जे बाधित शेतकरी आहे की ज्यांच्या वा- मोटरी चोरीला गेलेल्या आहे ते सर्व आलेले आहे. काही शेतकऱ्यांनी जवळपास एक दोन वर्षांपासून तक्रारी एम एस सी बी ऑफिसला दिलेल्या आहे की त्यांची तार जी आहे ती चोरीला गेली आहे. आमचे एक शेतकरी आहे, काका कुठे गेले? हे Jamner चे शेतकरी आहेत. किती दिवस झाले?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले यांच्या शेतामध्ये लाईट नाही आहे. आता ही व्यक्ती पिकाला पाणी कसं देईल, उत्पन्न कसं घेईल, हा सगळा मोठा प्रश्न आहे. अजून बरेचसे शेतकरी असे आहेत. आता इथे आम्ही प्रचार प्रसार थोडा प्रमाणात झाला नसल्यामुळे संख्या कमी आली, तरी सर्व Jamner तालुक्याची समस्या आहे. तर आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी स्पॉटवर जाऊन चौकशी करावी, गावात दंड दवंडी फिरवावी की चोर सापडल्यास कडक शासन करण्यात येईल, चोराला बक्षीस ठेवावं की चोर सापडल्यास पन्नास हजार रुपये बक्षीस दिलं जाईल. गावात रात्री गस्तीला एक चक्कर तरी गाडी फिरवावी. एकदा जर गाडी नेली तर चोरांवर धाक निर्माण होईल. धाक निर्माण झाल्याशिवाय चोरी थांबणार नाहीये. आम्ही हे निवेदन पोलीस प्रशासन, तहसीलदार आणि वीज वितरण म्हणजे एम एस सी बी विभाग या तीन डिपार्टमेंटला हे निवेदन देत आहोत. यावर तातडीने कार्यवाही करावी अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जवान, जय जवान, भगवान बलराम की
जय किसान, जय किसान, जय.